लाखान तू सुकरी, जीव जरलाय तुझ्यावरी, then साथ तुला जन्माची, सांग होशील का माझी नवरी?
नाही भरोसा प्रेमावरी.
नमस्कार मंडळी, आपल्या Kokani Tejaa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण सर्व रोहितच्या लग्नाला चाललो आहे आणि आता सर्वजण तयारी सुरू झालेली आहे आणि सर्व पॅकिंग पण झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता आता सर्वजण चालले आणि शिम्या वगैरे बघू शकता. शिम्या, शिम्या इकडे बघ. श्रीनील टाटा कर. शिनू टाटा करशील की नाही? एक नंबर. चला आता वर्षा निघाले आहेत, पॅकिंग झालं. दरवाजा कोण म्हणणार? पहिला आपण देवाची घेऊया आणि देवाची बत्ती बंद करणार. ओके, बंद झाली ना. आणि आता गावाला जायला निघालो. चलो थांब, दोन ऑलरेडी स्वरूपात चाललेले आहेत, बघू शकता तुम्ही आता. आणि सध्या तुम्हाला रात्री कोकणामध्ये, सकाळ आमची कोकणामध्ये असेल. नितिकेश भाऊ चालत आहेत. Good night. आणि आता आपण बाहेर चाललो आहे सोसायटीमधून. आणि बघू शकता आपली गाडी इनोवा कुठे गेली रे चिम्या? गाडी कुठे आहे? अरे वा, हे आमची पॅकिंग झालेली आहे, गाडी तयार झालेली आहे आमची. आणि निलेश भाऊ गाडी चालवणार आहेत. हे बघा, निलेश भाऊ गाडी चालवत आहेत. बघू शकता पॅकिंग चालू आहे. उद्याची सकाळ कोकणात, रोहितच्या लग्नात. व्यवस्थित ठेवा रे. आणि तुम्हाला पुढून दाखवते. शिम्या काय करणार? आणि आता तुम्ही बघू शकता आमची कोकणात झालेली तयारी चालू झालेली आहे, संपलेली आहे पूर्णपणे. आणि आमच्या आता गाडी निघणार आहे 5-10 मिनिटामध्ये. पण
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही कुठलीही राईड करत असाल, नारळ आणि लिंबू मेन आहे.
हे मेन आहे. आमच्या कोकणात,
कोकणात काही, हा कोकणात पण तुम्ही पण कुठे पण राईड करत असाल तर हे दोन नक्कीच वापरा.
बस
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
बस आपल्या नितिकेशने सांगितलेलं आहे ह्या गोष्टी वापरायच्या. आणि कोकणातली माणसं तर खरं म्हणजे हेच वापरतात. आणि सुरुवातच नारळापासूनच होते आपली, आपल्या प्रवासाची.
आपला जो आपला प्रवास आहे ना खूप सुखाचा होतो.
आणि आपल्या त्या गाडी चालू झाली बघू शकतात. आणि आता निघालो आम्ही कोकणात जायला, बघू शकता. हे बघा, आणि आता नितिकेश फोडत आहेत नारळ.
गणपती बाप्पा
मोरया. फुटलेला आहे आणि आता आमची गाडी निघणार आहे. बघू शकता ड्रायव्हर आमचे निलेश भाई. चला नितिकेश.
चला मंडळी.
मोरया. चला शिम्या, चला कोकणात.
कोकणात
गावाला जाऊया.
फोडून
कर्नाळा.
कर्नाळा बॅरेज.
अरे निलेश, नावं लक्षात नाही. एवढी मेमरी जरा हे झाली आता. ते विचार विचार करून करून ते मेमरी कायम गेली.
बदाम.
बॉस मला बोलतो, मला बदाम खा बोलतो.
कोण? मग बदामच खा, त्याच्याशिवाय दुसरं पर्याय नाही.
सर्व नाश्ता चाललाय बघा. आणि निल्या आपला चाललाय, चाललं चाललंय निल्याचं. हा ते पोळ्या खाल्ला.
तर गाईज, ही एक स्पेशल गोष्ट आवळा.
आवला.
प्रवास करताना हा खात ना चांगला असतो.
वरच्या.
होय बाय.
काय लपतोय घे वरच्या.
हा.
काय लपतोय? एक जण कुठे आमचा गायब झाला का काय?
बाय बाय.
चल चिम्या, लॉलीपॉप दाखव, लॉलीपॉप. हा एक नंबर. हा? आमचा ड्रिंक ब्रेक झालाय का? आणि आपण आता काहीतरी खायला उतरलेलं आहे. बघू आता काय खायला भेटते. जास्त करून आता बुर्जी पाव खाणार आहे आणि शिम्या आमचा चॉकलेट खायला राहिलाय.
एवढा कुठली चांगली आयडिया सांगतो बे.
आणि बघू आता टाइम झालाय.
बंद कर, मी बोलतो.
बघू शकता बुर्जी पावच्या दुकानात चाललंय.
बंद कर.
आमची भुर्जी तयार झालेली आहे. वर्षा काय म्हणतो?
मस्त.
पहिले वर्षा खाते. सांग बघू दे कशी. एक नंबर आहे. आपण बघूया. हे
पाव द्या ना.
मस्त गरम गरम आहे. बघूया.
द्या, 8 द्या मला एकदा.
एक नंबर वाटते.
2 मिनिटं
एक नंबर. वा, थंडीमध्ये भुर्जी खायची वेगळीच मजा आहे.
Good morning.
Good morning. आणि आपली सकाळ झाली आहे पोलादपूरमध्ये.
ते कोण बाजूला मित्र आहे का तुझ्या?
आपण मामीच्या इकडे राहिलेलो आहे वर्षा यांच्या घरी.
नाही, तू उतरी ना. अरे तू उतरी. उतरी नाही कोणा साईन कोण बघायला येतंय
आणि तुम्हाला घर पण दाखवतो नंतर. पण सध्या आम्ही आता बाहेर आलो दूध घेण्यासाठी. आणि नंतर मग इथून आम्ही आता रोहितच्या लग्नात जाणार आहोत.
का?
बघ आता गणेश आहे, नितिकेश आणि
बे साखरपुड्याला जाणार आहे आपण. डायरेक्ट लग्न कोण सांगतो?
आता आपण इथून 1-2 वाजेपर्यंत आपण रोहितकडे जाणार आहोत. मग रोहितच्या साखरपुड्याला जाऊ आणि मग तिथून तुम्हाला थोडचा पुढचा ब्लॉग दाखवू आपण. तसं पण आता थोडंफार आपण दूध घेण्यासाठी जातो आणि दूध घेऊन जायला सांगू. पोलादपूर दाखवतो तुम्हाला आता. पोलादपूर सिटी सध्या
भारी वाटतंय ना?
एकदम भारी. सकाळ सकाळ आंघोळ तर केली ना असंच निघाले.
असं.
हा आहे पोलादपूर. पोलादपूर बघू शकता. इथे गाडी लागली अढवला ढवला ढवला गाडी लागली. आणि तुम्ही बघू शकता पोलादपूरचा नवीन बनत आहे आणि हा उसाचा आहे. आणि सध्या गाडी लागली आहे, नवीन बनत आहे पोलादपूरचा बस स्थानक लवकरच बनेल आपल्या इथे. हा पोलादपूर आहे. पोलादपूर बघू शकता. हे हीच आहे ना गाडी? हे घे चावी घे. महाराजांचा फोटो. हे आमची गाडी. बॅगा उचला आणि चला आंघोळीला. हे बघा भारी वाटतंय. हे एकदम भारी वाटतंय.
नहीं नहीं नहीं, रुको रुको रुको, आपका वो अपडेट नहीं हुआ है. तर चिकन सोबत हे बनत.
नको बस.
संध्याकाळपर्यंत जेवण नाही, आता जेवण करून घ्या खायला.
मला बरोबर मारा जमते जमते.
आणि कृष्णा काय खातोय?
कांदा टमाटर.
भाऊजींवरती जास्त फोकस करा.
करा.
हा?
माझे मारा.
आणि भाऊजीनाच घ्या. कांदा घ्या रे, कांदा घ्या.
माझं पोट दाखवते.
हिला तुम्ही व्हेज काय खाता?
सोडलं, चांगलं नसतं.
सर्व सोडलंय काय रे?
नॉनव्हेज चांगलं नाही.
नीले आमचा व्हेज खातोय बघा. चटणी मस्त, टमाट्याची भाजी.
बोलतो मनुष्य प्राणी हत्या म्हणजे.
त्या साईडला कोणती?
एवढा.
घेवड्याची भाजी फुल गावला. आणि आम्ही
भाऊजी सगळ्या पाचाचे घे.
आलं बकऱ्याचं आमचं बघा रस्सा आलाय, रस्सा कोकणातला रस्सा मटण.
कोंबडा. हॅलो, दाखव ना मला.
वत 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 बकरा वत.
बकऱ्या.
काय काय काय?
फोड नको तू.
दे बे आम्हाला दे.
खतम.
हा, मग काय करायचं?
सुजल तो रसा
त्याचा फोन आला आता.
तर भाजी घे, हे घे.
हा फक्त रस्सा खाणार आहे नितिकेश.
ते ते सेल्स ऑर्डर ते हिच्याकडून करून घे ना.
मला याची ॲलर्जी आहे ना.
आम्ही काही खाऊ शकतोय आता.
कोणती?
नाही, तू खाऊ शकतो भाऊ, मला
आमचा एक नंबर, वा एक नंबर.
तिच्याकडून करून घे, पाठी लागून करून घे. सॅटर्डे संडे काय करणार?
ते रस्ता ठेवतो आधी.
चाल.
नाही नाही, मी ट्राय केलं एकदा.
बस बस, बाकी काय नाही. काय असेल ते थोडंसं बघून
वर्षाचं वाढून झालं.
काय ठीक आहे.
कशाला
हा, बघू सॅटर्डे.
हा लाईट लाव.
चला.
हा.
आता तो पैठणचा नाही, तो पण खराबच झाला.
नाही नाही, थोडं चांगलं आहे.
नाही, चांगलं आहे.
तो उंबलीपर्यंत चांगला आहे. आता नवीन केलं.
अरे आतून जवळ पण बाहेरून ते हा ते नाक्यावर बिक्यावर जा, परत ते हे करा.
बाहेर म्हणजे पुन्हा तू जाणार खेडला आणि वरून खाली येणार तू. काय होतं? बाहेर उलट टकाटक आहे.
नाही पण
लांब आहे ना.
उलट.
नाही नाही, अरे बाहेर रोडने आपण भोसत्यात गेलो असतो, पण हे आपल्याला कुठं नाचवणार?
हा, ते बोल.
आणि पहिली गोष्ट, आपण भोसत्यात आता अर्ध्या तासात पोचलो असतो आणि ती माणसं आली ती 8 वाजता, मग आपण काय केलं असता?
तेच. मग
तो
एवढं कमी डिस्टन्स ते.
हा मग ते तिथून जवळ आहे.
आम्हा अरे आपण अरे
हे आमचे कोकणातले गाव आहेत आणि फुल ह्याच्यामध्ये आहेत. चारी साईडला डोंगर आहेत, बघू शकता. आणि तुम्हाला अशा प्रकारे दिसेल समोरच. आणि गाव एकदम सुंदर दिसतोय, चारी साईडला डोंगर दिसतोय, बघू शकता. आणि पूर्ण केल आहे. हा घे, थोडं थोडं हळू घे.
इथे पण बॅनर लावलाय.
ए वर ए नाही नाही, खालून नाही, खालून तर आपला हे येतो.
थांब जरा.
ह्याचा बॅनर घे फोटो.
हा मग तेच घेऊन राहिला ना.
आग्राचे निमंत्रण, सुशीलाबेन रोहित.
चला लवकर.
चला रोहितच्या लागणार आता आपण.
आता आपण
नमस्कार मंडळी, आपल्या Kokani Tejaa YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण सध्या रोहितच्या साखरपुड्याला आलो आहे आणि साखरपुडा आपण 10 नंतर आहे, त्याच्या आधी जेवण आहे. आता आपण सध्या करवल्यांना भेटणार, मानाच्या करवल्या आहेत या. आणि आता या मानाच्या करवल्या बघूया काय बघतायत. अरे वा, पहिलीच रील केली का तुम्ही? हं?
एक नंबर आहे रे. फेमस करा.
तू पण कर.
अरे करणारच.
Like, share,
एक नंबर, नक्कीच करणार तुमची. टाका लवकर बना.
हो, नक्कीच.
बस मग काय, एकच नंबर. इकडे जेवण चाललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता वर्षा आलेलं आहे. अरे एकच नंबर आहे. ब्लॉगमध्ये ओमकारला ब्लॉगमध्ये आपण घेऊया आता.
मला इंस्टावरती फॉलो करा सर्वांनी.
हा, नक्की करा. ओमकारची आयडी तुम्हाला देतो मी नंतर. साहिल, साहिल, एक प्लेट ठेवा. जेवायला बसलं सर्व पोरं.
पुढ्याचं जेवण.
हे आमच्या साखरपुड्याचं जेवण, लाडू, नंतर पापड, नंतर मग मिरची, लोणचं, डाल, आमटी, कोबीची भाजी आणि आता हे.
मी तर देईन सव्वा रुपया, मी तर देईन सव्वा रुपया. माडीच्या गो पाठी मागे, माडीच्या गो पाठी मागे, माडीच्या गो पाठी मागे, माडीच्या गो पाठी मागे. मल्ला पेरीला मोगराचा, मल्ला पेरी.
तेरा फितूर जब से चढ़ गया रे, इश्क जो जरा सा था वो बढ़ गया रे. तेरा फितूर जब से चढ़ गया रे, तू जो मेरे संग चलने लगे तो मेरी राहें धड़कने लगे.
देखूं जो ना एक पल मैं तुम्हें तो मेरी बाहें तड़पने लगे। इश्क जो जरा सा था वो बढ़ गया रे, तेरा फितूर जब से चढ़ गया रे, तेरा फितूर जब से चढ़ गया रे।
अशा तऱ्हेने रोहित चंद्र दाखवतोय का तारे दाखवतोय बघू आपण.
Blog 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 blog.
कॅफेला जाऊन महाग खाते आणि
ए ब्लॉगर, शांत बस ना.